साकोरे तालुका आंबेगाव येथील वैभव बबन कडुसकर वय सेहेचाळीस यांचा घोड नदी पात्रात बुडून मृत्यू झाल्याची घटना शनिवार दिनांक सत्तावीस रोजी सकाळी उघ उघडकीस आली आहे. याबाबत मुलगा सिद्धेश वैभव कडुसकर यांनी मंचर पोलीस ठाण्यात खबर दिली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की दिनांक सत्तावीस डिसेंबर रोजी सकाळी सुमारे नऊ वाजल्याच्या सुमारास सिद्धेश कडुसकर हे मंचर येथे असताना त्यांना त्यांच्या आत्याचा मुलगा पवन गाडे याने फोन करून सांगितले की साकोरे येथील केटी कोल्हापुरी पद्धतीच्या बंधाऱ्यावर वैभव कडुसकर यांची मोटारसायकल उभी असून बाजूला पॅन्ट व चप्पल पडलेली दिसत आहे. तसेच नदीच्या पाण्यात त्यांचा मृतदेह दिसत. ही माहिती मिळताच सिद्धेश कडुसकर हा तातडीने साकोरे येथील केटी बंधाऱ्यावर पोहोचला. बंधाऱ्याच्या बाजूला वैभव कडुसकर यांची मोटारसायकल उभी होती. तसेच त्यांचे कपडे व चप्पल त्या ठिकाणी आढळून आली. बंधाऱ्याखाली नदीच्या पाण्यात त्यांचा मृतदेह दिसून आला. घटनेची माहिती मिळताच गावातील नागरिक मोठ्या संख्येने घटनास्थळी जमा झाले. वैभव कडुसकर यांना पाण्यातून बाहेर काढत रुग्णवाहिकेद्वारे उपजिल्हा रुग्णालय मंचर येथे दाखल केले. त्यावेळी डॉक्टरांनी त्यांची तपासणी करून ते तपास मयत झाल्याचे घोषित केले. मयताचा मृत्यू नदीच्या पाण्यात बुडून झाल्याचे प्राथमिक तपासात निष्पन्न झाले आहे. या घटनेची नोंद मंचर पोलीस ठाण्यात करण्यात आली असून पुढील तपास मंचर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्रीकांत कंकाळ यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक धनवे करत आहेत.